पुस्तकं वाचलीच पाहिजे आणि उच्च शिक्षित असलंच पाहिजे असं काही सक्तीचं नाही. तुम्ही तुमचं आयुष्य वाचायला शिका, तुम्ही तुमचं आयुष्य वाचायला शिका, तुमचं जगणं अनुभवायला शिका. आपोआप तुमचा हात धरून लेखणी तुम्हाला लिहायला शिकवेल. माझ्या कवितेचं शीर्षक आहे मीमाणूस. मी माणूस माणूस म्हणून चांगला आहे. मी माणूस माणूस म्हणून चांगला आहे. उगाच पैशाने मला बदनाम केलं आहे. सारेच असतील पैशाच्या मागे पुढे फिरणारे, मी माणुसकीच्या मागे पुढे फिरणारा आहे. मी माणुसकीच्या मागे पुढे फिरणारा आहे. माणसाला जगण्यासाठी माणसाला जगण्यासाठी चतकोर भाकर आणि घोटभर पाणी पाहिजे, मुखात जिव्हाळ्याची वाणी आणि जगण्यात आनंदाची गाणी पाहिजे. मी माणूस मी माणूस माणसातून हरवून पैशाचा गुलाम झालो. मी माणूस माणसातून हरवून पैशाचा गुलाम झालो असं सगळ्यांना वाटत आहे. मी माणूस माणूस म्हणून चांगला आहे, उगाच पैशाने मला बदनाम केला आहे, उगाच पैशाने मला बदनाम केला आहे. या मोहमायेच्या दुनियेत या मोहमायेच्या दुनियेत पैशासाठी माणूस विकणाऱ्या माणसाची अक्कल इंच इंच तरी वाढू दे. या मोहमायेच्या दुनियेत पैशासाठी माणूस विकणाऱ्या माणसाची अक्कल इंच इंच तरी वाढू दे. धनलोभात डुबलेल्या लोकांना माणूस म्हणून एकदा वर तरंगू दे. मी माणूस आहे, माणूस म्हणून माझी ओळख असू दे. मी माणूस आहे, माणूस म्हणून माझी ओळख असू दे. माणूस म्हणून मी चांगला आहे, उगाच पैशाने मला बदनाम केला आहे. कर्माशिवाय सोबत काहीच येत नाही, कर्माशिवाय सोबत काहीच येत नाही. किती वेळा सांगायचं, दहा पिढ्यांच्या सुखासाठी का स्वतःचं सुख जाळायचं? एकदा का तुमच्या देहाची राख झाली, एकदा का तुमच्या देहाची राख झाली, पुन्हा तुम्हाला कोणी पुसत नाही. पोराच्या वाटेला पोराच्या वाट्याला पाहिजे ते मिळालं नाही तर बापाच्या नावाला शेवटी घोडाच आहे. मी माणूस माणूस म्हणून चांगला आहे, उगाच पैशाने मला बदनाम केला आहे, उगाच पैशाने मला बदनाम केला आहे. धन्यवाद.